नाटकासह तमाशा, लावणी आणि लोककलेची अभिजात परंपरा जपणारी रंगकर्मींची हक्काची जागा म्हणजे परळचं दामोदर नाट्यगृह. एकशे एक वर्षांची परंपरा असणारं दामोदर नाट्यगृह गेल्या काही दिवसांपासून पुनर्बांधणीमुळे चर्चेत आलंय. पण शंभर वर्षांचा इतिहास आणि मुंबईतील परळसारख्या मराठमोळ्या भागात असलेलं दामोदर नाट्यगृह वाचवण्यासाठी अभिनेते, निर्माते आणि अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांनी उपोषणाचा इशारा दिलाय. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, my mahanagarमध्ये आपलं स्वागत. मुंबईतील परळ येथे असणारे सोशल सर्व्हिस लीगचे दामोदर नाट्यगृह एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून पुनर्बांधणीच्या कारणांनी बंद आहे. या ऐतिहासिक नाट्यगृहाच्या जागी खासगी शाळेची वास्तू उभारण्याचा प्रस्ताव आहे. या विरोधात नाट्यकर्मींमध्ये नाराजी आहे. नाट्यगृह आहे त्याच जागी तब्बल नऊशे आसन क्षमतेचे असावे अशी मागणी करण्यात आली आहे. विधिमंडळाच्या अधिवेशनात या नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीच्या कामाचे पडसाद उमटले. त्यानंतर अधिवेशनात नाट्यगृहाच्या तोडकामाला स्थगिती देण्याची घोषणा करण्यात आली. मात्र सोशल सर्व्हिस लीगने मे महिन्यापासून पुन्हा तोडकाम सुरू केले. मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनीही पाडकामाची पाहणी केली. त्यानंतर आता दामोदर नाट्यगृह वाचवण्यासाठी अभिनेते, निर्माते आणि अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांनी कलाकारांसह उपोषणाचा इशारा दिला आहे. दरम्यान दामोदर नाट्यगृह आणि सहकारी मनोरंजन मंडळ गेल्या अनेक महिन्यांपासून दामोदर नाट्यगृह वाचवण्यासाठी संघर्ष करत आहेत. पालकमंत्र्यांनी दिलेल्या आदेशानंतर तोडकाम थांबवण्यात आलं होतं. नवीन प्लॅन जमा केल्याशिवाय तोडकाम करण्यात येऊ नये असे आदेश देण्यात आले होते, तरीही तोडकाम सुरू करण्यात आलं. त्यामुळे प्रशांत दामले यांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट केली. त्यानुसार दामोदर नाट्यगृहाचं जे तोडकाम सुरू करण्यात आलं आहे ते लवकरात लवकर थांबवावं, तसंच सर्व कलाकारांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या. हा विषय सामोपचाराने सुटेल अशी अपेक्षा होती, मात्र तसे न होता स्थगितीला न जुमानता तोडकाम सुरू झाले आहे. याविरोधात सोशल सर्व्हिस लीगला पत्र लिहिले जाणार आहे. जर त्यांनी ऐकले नाही तर नाट्यगृह बचावासाठी कलाकारांना घेऊन रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा प्रशांत दामले यांनी दिला आहे. आता पाहूयात नेमक्या कलाकारांच्या मागण्या काय आहेत. दामोदर नाट्यगृहाच्या जागी बांधण्यात येणाऱ्या शाळेचं आरक्षण रद्द व्हावं, नाट्यगृहाचा वाढीव एफ एस आय नाट्यगृहासाठीच वापरला जावा, नाट्यगृह आणि शाळेचं बांधकाम एकाच वेळी सुरू व्हावं, दामोदर नाट्यगृहाच्या काढून टाकलेल्या कर्मचाऱ्यांना आणि सहकारी मनोरंजन मंडळाच्या डोअर कीपर्सना पूर्वीप्रमाणेच नव्या नाट्यगृहात काम मिळावं, तोपर्यंत त्यांना पर्यायी रोजगार मिळावा. नव्या दामोदर नाट्यगृहात पूर्वीप्रमाणे सहकारी मनोरंजन मंडळाचे कार्यालय तसंच तालमीची जागा असावी, त्यासाठी प्रस्तावित आराखड्यात त्याची नोंद असावी. नव्या नाट्यगृहाचे निर्माण होईपर्यंत संस्थेस वापरण्यास योग्य पर्यायी जागा मिळावी, या मागण्या कलाकारांनी केल्या आहेत. आता थोडक्यात पाहूया दामोदर नाट्यगृहाचे महत्त्व काय.
परळच्या दामोदर नाट्यगृहात विविध समाज संस्थांचे कार्यक्रम तसेच नाटकांच्या तालमी देखील होत असे. लहान मोठ्या कलाकारांसाठी ते हक्काचं व्यासपीठ होतं. मराठी मनोरंजन सृष्टी गाजवणाऱ्या अनेक रंगकर्मींच्या कारकिर्दीचं ते उगमस्थान आहे. मुंबईतील सर्वात जुनं नाट्यगृह म्हणून दामोदर नाट्यगृहाची ओळख आहे. कामगार वर्गातील कलाकारांना हक्काचं व्यासपीठ मिळावं यासाठी सोशल सर्व्हिस लीगने एकोणीसशे ब्याण्णवमध्ये या नाट्यगृहाची उभारणी केली होती. मराठी मनोरंजन सृष्टीतील आघाडीच्या सर्वच कलाकारांनी या नाट्यगृहात आपली कला सादर केली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.